Audio Jungle.
मुलगी आहे.
त्यांना किती मुली आहेत?
कोणाला?
भारतीताईला?
तीन तीन मुली.
तीन मुली आहेत.
सायली, श्रद्धा न वैभवी.
हा. अच्छा.
तीन मुली, मुलगा नाही.
असं बघ, हा. मग मुलगा नाही आहे ना?
नाही.
परिवारामध्ये मुलीच आहेत?
मुलीच आहेत तीन.
हा.
त्याच्यातही मोठ्या मुलीचं लग्न झालं, तिचं वाईट झालं, ते मुलगी एक वर्ष झाली इथेच आहे.
2 वर्ष.
आणि हे श्रद्धा दुसरा नंबर आणि हे तिसरा नंबर.
हे तिसरा नंबर.
हो.
श्रद्धा, अच्छा, मग श्रद्धा हे कुठं कामाला जात होते असे काय?
श्रद्धा इथं कंपनीतच जात होती, आता एक वर्ष झालं.
हा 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 हम्म, हम्म.
इथेच जात होती. आणि आम्ही पुलगाववरून मंगळवारीच आलो.
हा हा.
13 तारखेला.
हा हा.
तर आली, एक दिवस राहिली.
हम्म.
तर श्रद्धा इथे मुली चिवडा पार्टी होती तिथं बुधवारी गेली.
नर्सरी.
नर्सरीमध्ये.
नर्सरीमध्ये मुलींचा काही चिवडा पार्टीचा प्रोग्राम होता.
हा. हा हा.
मग मी म्हटलं कशाला जातो बाय, म्हटलं का मग मला आहे म्हटलं, उद्या म्हटलं इथं जाय म्हणलं, दवाखाना करून ये म्हटलं वैभवी सोबत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म,
ही नाही म्हटलं, उद्या जाऊ नको, आपण इथं जाऊन गोंडखैरीले म्हणून.
हम्म.
तर ते का म्हणे उद्याच्या दिवस काय रोजी पाडवा आहे म्हणे, परवा म्हणे मार्केट आहे म्हणे.
हम्म.
असं म्हणून ते पोरगी गेली. जाता वेळेस मी 7 वाजता तीन डब्बा आणला. मी म्हणून चालली का हो श्रद्धा म्हणून, तर हो. तर मी म्हटलं स्वयंपाकही केली का म्हणून.
हम्म.
नाही आई म्हणे, मी भात बेसन पोळ्या केल्या, माझ्या डब्बा बांधल्या, चालली म्हणे.
हम्म.
हे बोलली माझ्याशी, इथे दिसली ते. मी इथे इथे झोपली होती, इथून उठली तर जाऊन राहिली आपली ओढणी घेऊन.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी काय म्हणलं चालली का हो श्रद्धा, तर हो आहे म्हणे.
हम्म.
एवढं चहा घेऊन पहिली काय बाई, तर हो म्हटलं, एवढंच बोलली.
मग आता त्याच्यानंतर अजून काही तुम्हाला तुमच्या घटना वगैरे काही घडल्या तर माहीत झालं का त्याचा?
नाही. नाही.
नाही का?
नाही.
तर मग श्रद्धा आता कुठं आहे नेमके?
दवाखान्यामध्ये.
अच्छा, कशी आहे, काय आहे तिचं?
रवीनगरमध्ये दवाखान्यात भरती केलं आहे.
अच्छा.
हं.
चला चाल, म्हणजे काही असं काही तकलीफचं काही काम आहे का?
का काल दोनदा फोन आला, काल दोनदा.
कुठून?
दवाखान्यातून.
हा हा.
एकदा माझ्या नातवानं केला.
हम्म, हम्म.
माझ्या पुलगावरून माझे नातू वगैरे आले, सून आली, तिथे आहेत दवाखान्यात.
दवाखान्यामध्ये, हा हा.
माझा मोठा मुलगा बुट्टीबोरीला असते, तेही सून आली, नातू तेही आले.
हम्म.
काल तिला पाहायला. तर काल फोन केला का हे आले पाहायले, पाहून गेला.
हम्म.
मोठा रात्री गेला निघून.
हम्म.
तोही तिकडं इंदोरामात काम करते.
हम्म,
तर ते म्हणे आम्ही आई पाहिलं म्हणे, पण श्रद्धाची तब्येत काही नाजूक आहे, मला काही वाटत नाही भरोसा म्हणे.
हां, हां.
एवढं माझा मोठा मुलगा बोलला माझ्याशी.
अच्छा.
आणि माझा नातू म्हणे तू हिंमत नको हारू, हिंमत ठेव, काही होत नाही.
हं.
तो असा बोलला म्हणजे तू घाबरत बा, मी आहे ब्लड प्रेशरची बाई, ऑपरेशन झालेलं आहे माझं पायाचं, माझ्या मुलींना चालवा, माझ्याजवळ महिनाभर राय म्हणून आणलं.
बरं. हं, हं. हं, हं.
आली आणि दुसऱ्याच दिवशी घटना झाली जी.
मग तुमच्या गावी मग कोण घरवाले वगैरे कोणी मिस्टर?
माझे मिस्टर मास्टर होते, मरण पावले.
हां.
आता 6वा महिना चालू आहे, मला पेन्शन मिळते त्यांची.
अच्छा, कधी मरण पावले ते?
डिसेंबर महिन्यात 17 तारखेला.
17 डिसेंबरला.
या मागच्या वर्षी?
ह्या आता हो,
ते 2023 मध्ये?
2023.
आता
अच्छा.
6 महिने 17 तारखेला होतील त्यांना.
हं, हं.
हो.
आणि इथलं जर वातावरण पाहिलं तर या ह्याच्यामध्ये तुमचा परिवार पारिवारिक कसे आहेत मग तुमच्या नातनी वगैरे?
आधी आमची मदत होती तिला म्हणून राहिली. त्या पोरीला तोड घे म्हटलं तर नाही घेतली.
हं,
तीन तीन पोरी घेऊन कशी राहू आई म्हणे मी, माझा टाइम निघन म्हणे, काही मदत तुमची राहिल्यावर.
हं. म्हणजे तुम्ही हां.
हे आले होते ना माझ्या घरी, घर पाहिलं ना त्यांनी.
अच्छा. तोड घ्या म्हणून म्हणजे त्या काळामध्ये काय असं म्हणजे सोडचिठ्ठी वगैरे करा असं तुम्ही म्हटलं होतं का?
हो हो, काहून काही बेवडेच आहेत ना ती.
सर नाही, नाही, तो तर तो भाग वेगळा आहे. याच्यामध्ये आता तेवढे करून त्या बाईनं आपल्याला चालवलं.
परिपंच चालवला, तीन मुली राहिली.
हे तीन मुलीला घेऊन राहिले आहे की नाही?
हा
तो भाग नाही आहे. पण आज आपल्यावर जे घटना घडली समजा त्याच्यात तो थोडासा आपल्याला दुःख वाटते नाही का?
हो, दुःख वाटते ना, एवढी परिस्थिती काटल्यावर देवानं आता इतकं मोठं संकट दिलं ना तिला.
हं, तर बाबू तुझं म्हणजे तुझं नाव काय?
वैभवी वनराज पाटील.
वैभवी आहे ना?
हम्म.
आहे इकडे.
इकडे.
वैभव आहे तर तू म्हणजे लहान आहे, किती वर्षाची आहे तू?
मी आता 13 वर्षाची आहे.
13 वर्षाची आहे. हे कधी मग गेले होते श्रद्धा कामाला त्या दिवशी?
त्या दिवशी ते सकाळी गेले 7 वाजता.
हं,
मतलब रात्री मी तिच्यासोबत बोलली, मी तिला म्हटलं आपण दवाखान्यात जाऊ म्हटलं.
हं,
साहिलताई पण आली होती, साहिलताई पण बोलली. आम्ही दोघी राजी झालो होतो साहिलताईनं मी, उद्या आपण दवाखान्यात जाऊ, तिच्या हाताला उन्हाचं इन्फेक्शन झालं होतं.
हं. अच्छा, अच्छा.
का मी मग ते म्हणे नाही म्हणे मला सुट्टी द्या म्हणे, लागेल तर आपण बुधवारी जाऊ म्हणे.
हं,
मी म्हटलं ते वाळण म्हटलं, मग ते खाजवत होती त्याला आणि
हं. श्रद्धाला काय कशाचं इन्फेक्शन झालं होतं?
उन्हाचं.
उन्हाचं. अच्छा, अच्छा.
हा, तर तिला म्हटलं आपण दवाखान्यात जाऊ म्हटलं वनखैरीच्या.
हं.
तर तिला म्हटलं, मग ते म्हणे नाही म्हणे नाही जाऊ म्हणे, बुधवारी जाऊ म्हणे. मग मला गुस्सा आला, मग मी तिला सीधंच म्हटलं मी तुला उद्या कामाला नाही जाऊ देत म्हटलं.
अच्छा.
हो, तर तिनं मग नाही ना नाही तर ते जायच्या वेळेस मला रोज आवाज देते, पण तिने मला काल त्या दिवशी आवाजच नाही दिला सकाळी का मी तिला जाऊ नाही देणार म्हणून.
हां. हं, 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 हं.
तर मग आम्ही जेवण खावण केलं, बसलो होतो, आम्हाला काहीच माहीत नाही.
मग बुधवारच्या नंतर गुरुवार आला, गुरुवारची गोष्ट आहे ना?
गुरुवार,
गुरुवारीची घटना.
गुरुवारची झालं तर ठीक आहे.
गुरुवारची गोष्ट.
तर तिला थोडंसं काहीतरी आराम झाला पाहिजे, आहे की नाही? एवढी अपेक्षा करणंच आहे का नाही? हे शेवटी भगवंताच्या याच्यावर आहे.
हो.
आपण हे काका तुमचं उभं राहा तुम्ही. काय
हो.
नाव तुमचं?
विलास.
विलास पाटील.
अच्छा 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 अच्छा. तुम्ही म्हणजे काका आहेत ना?
हो.
अच्छा. काय कंडिशन आहे मुलीची श्रद्धाची वगैरे माहिती भेटली?
हो, तर सदा अशी म्हणजे आहे, ते बोलते चालते ओळखते ती बस.
सर. हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे असे बोलते चालते ओळखते म्हणजे असं तर चालते म्हणजे चालत नाही, पण ते
हो. हो.
नाही चालत.
थोडंसं हालचाल आहे असं तुमचं म्हणणं आहे.
पण ते सुरू आहे.
पण ते इथंपर्यंत बाकीचे लोक अशी चर्चा करतात की बा श्रद्धा या जगात नाही आहे.
हम्म, हम्म.
पण आता एक म्हणणं नाही म्हणे हे तुम्ही इथपर्यंत आपण इथं परिवारामध्ये आलो आहे आणि हिची परिस्थिती, तीन मुली, आर्थिक परिस्थिती हलाखीची, त्या काळामध्ये आईनं सांगितलं की बा यांची परिस्थिती पाहून सोडचिठ्ठी मागत होते, पण एवढे करून त्या त्या मुलीच्या आईनं म्हणजे भारती ताईनं त्या मुलीला कसं जपलं, ही मोठी घरची एक शोकांतिका आणि अशी दुःखद बाब या घराशी जोडली आहे.
नाही नाही.
मी धामणा इथून संजय खांडेकर, BS4 news करतो. धन्यवाद.